दादा, किती कॅरेट आणले आज वांगे?
आज 22 आहे.
कोणती व्हेरायटी कोणती?
21 आहे. सुपर पंचगंगा.
काय भाव गेले?
575.
जास्तीत जास्त भाव आहे का?
जास्तीत जास्त.
575 रुपये कॅरेट. धन्यवाद. माऊली, राम राम.
राम राम.
माऊली, काय भाव गेले वांगे आपले आज?
350 गेले दादा.
हे वालं का?
हा, हे वाला, हे वाला.
कोणती व्हेरायटी?
हे पंचगंगा अर्जुन.
अर्जुन आहे का?
अर्जुन, अर्जुन.
350. आणि कमीत कमी दादा, कमीत कमी भाव?
350. कमीत कमी 300पर्यंत गेले, 350, 400पर्यंत आहे. आमचं 350 रुपये वक्कल गेलं.
ओके, धन्यवाद दादा. कुठले गाव कोणतं आपलं?
आमचं हे तळेगाव दिघे, संगमनेर, अहिल्यानगर.
जिल्हा अहिल्यानगर.
अहिल्यानगर, अहिल्यानगर.
धन्यवाद दादा. पुढची फेरी केव्हा?
पुढची फेरी उद्या बी, आम्ही दररोज राहतो.
डेली आहे.
हा, दररोज दररोज दररोज.
ओके, धन्यवाद.
हो.
350 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. अर्जुन व्हेरायटी. 351 रुपये कॅरेट अशा प्रकारचे लाल वांगे माल पाहू शकता मित्रांनो. 351, 351 रुपये कॅरेट. 370 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 370 लाल वांगे 370 रुपये कॅरेट. 400 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता लाल वांगे मित्रांनो. 400 रुपये कॅरेट लाल वांगे. हे घ्या.
370 आहे, 400.
400 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता लाल वांगे. 461 रुपये कॅरेट अशा प्रकारचे लाल वांगे पाहू शकता. मेघना आहे का माऊली?
मेघना.
एकदम भारी हा. चला, एक नंबर भाव भेटला असतो तुम्हाला. 461 रुपये कॅरेट. ओके, धन्यवाद. 300 रुपये कॅरेट अशा प्रकारचा दोडका पाहू शकता मित्रांनो. बारीक साईज माल आहे. 300 रुपये कॅरेट दोडका. 403 रुपये कॅरेट अशा प्रकारचा नागा व्हेरायटी दोडका पाहू शकता मित्रांनो. 403 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 403 रुपये कॅरेट नागा व्हेरायटी दोडका. 14 किलो मालाची भरती मित्रांनो. 403 रुपये कॅरेट. नागा व्हेरायटी दोडका अशा प्रकार 503 गेला. 503 रुपये कॅरेट नागा व्हेरायटी दोडका. ओ सेठ नमस्कार, तुमचा आहे का? हा बोला ना. अरे यार, लास्ट 503 गेला नागा व्हेरायटी दोडका अशा प्रकारचा माल पाहू शकता तुम्ही.
तो तोची मग इकडचं आहे.
650. माऊली, किती कॅरेट आणले आज?
हे 10-12.
नागा व्हेरायटी ना?
नागावर आहे.
काय भाव गेला दादा?
630 रुपये.
50 ना?
640, 50.
हा, 50 पण गेलेला आहे. 650, 650 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा भरता माल पाहू शकता मित्रांनो. 130 रुपये कॅरेट भरता वांगे, 12 किलो मालाचे वजन, 130 रुपये कॅरेट भरता वांगे. 200 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा चांगला माल पाहू शकता. भरता वांगे 200, 200 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता, भरता वांगे. माऊली नमस्कार. आज किती लांबडी वांगे आणले? 70 कॅरेट. काय भाव गेला? 130. ओके, 130 रुपये. दादा, व्हेरायटी कोणती? संपदा व्हेरायटी. कमीत कमी आणि जास्तीत जास्त भाव काही एक अंदाज सांगू शकता?
180.
आणि कमीत कमी?
कमीत कमी 100.
100पासून ना? धन्यवाद. 130 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता लांबडी वांगे. धन्यवाद. संपदा व्हेरायटी लांबडी वांगे अशा प्रकारचा 170 रुपये कॅरेट माल पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारचा माल झालेला आहे. 170 रुपये कॅरेट लांबडी वांगे, संपदा व्हेरायटी, 170 रुपये कॅरेट. माऊली नमस्कार. आज लांबडी काय भाव गेली आपली? 180 रुपये कॅरेट. किती माऊली माल आणला आज? हा, 76 कॅरेट. बापरे, खूप आणले. 180 शेवटचा भाव आहे का?
200.
200पर्यंत गेलं का? धन्यवाद दादा. या अशा एक नंबर माल आहे तुमचा, सुपर. संपदा का कमांडर?
संपदा.
संपदा व्हेरायटी. गावाचं नाव सांगून द्या आता काय.
तुंगी.
तालुका?
चिन्ह.
धन्यवाद दादा. 180 रुपये कॅरेट.
2-3 दिवसापासून.
460 रुपये कॅरेट अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो. 460. 590 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चायना काकडी 590, 590 रुपये कॅरेट. हे किती हो? कोणती दादा व्हेरायटी माहिती आहे का दादा? जुडोसन 690. चला, एक नंबर गेली आज. शेवटचा भाव तुम्हालाच भेटला वाटते. चांगली काकडी आहे. धन्यवाद दादा. 690 रुपये कॅरेट जुडोसन व्हेरायटी चायना काकडी. माऊली, आपलं गाव?
अडगाव.
हे जवळचं. धन्यवाद. 225 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी 225, 225 रुपये कॅरेट काकडी.
283 गेली. 283. तुमची आहे का? किती तोडा दादा मालाचा? तोडा किती आहे? चौथा तोडा. परवा दिवशी काय भाव गेलती काका? परवा म्हणजे आज कमी झालं मार्केट नाही का? धन्यवाद. 283 रुपये कॅरेट शाईन व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकतो. माल सुपर आहे हा, मस्त एकदम, जास्त हे नाही आहे. माऊली, आपलं गाव
झालंय नाही.
आणि गाव? धन्यवाद. 320 रुपये सागर व्हेरायटी का हो माऊली? सागर व्हेरायटी काकडी 320 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. माऊली, तोडा किती आहे हो? तिसरा तोडा. कसं आहे उत्पादन, कसं आहे शेतामध्ये?
उत्पादन चांगलं आहे.
ही पहिल्यांदा लावली का? का शाईन नाही लावत का तुम्ही?
चायना लावत.
ती चांगली का ही चांगली?
दोन्ही चांगले.
हां, ही चांगली. हिला भाव राहतो नेहमी ना? ठीक आहे, धन्यवाद. गावाचं नाव दादा आपलं?
पिंपळगाव.
धूम नाव लय भारी हा. तालुका दिंडोरी. धन्यवाद. 320 रुपये कॅरेट सागर काकडी, 20 किलो मालाचे वजन मित्रांनो. 370 रुपये कॅरेट अशा प्रकारचा सागर काकडी माल पाहू शकता मित्रांनो. सुपर माल 370 रुपये कॅरेट सागर काकडी अशा प्रकारचा माल पाहू शकता. 370. 163 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले 163, 163 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता कारले. 220 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता कारले. रुशन व्हेरायटी 220, 220 रुपये कॅरेट कारले. सेठ नमस्कार, काय भाव गेला कारलं?
260.
कोणती व्हेरायटी सेठ? आर्यनच आहे ना? 260 रुपये कॅरेट आर्यन व्हेरायटी कारले अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 260, 260 रुपये कॅरेट. माऊली, गाव आपलं?
नारायणगाव.
धन्यवाद. 260 रुपये कॅरेट आर्यन व्हेरायटी. 262 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. थोडी जाड साईज गिलके आहे, माल पाहू शकता. 262 रुपये कॅरेट अशा प्रकारचा चांगला माल केलेला. 620 रुपये कॅरेट, 620 रुपये कॅरेट गिलके. 127 रुपये कॅरेट 18127 अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 127 रुपये कॅरेट दुधी.
181 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 181 अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 181, 181 रुपये कॅरेट दुधी, 181 रुपये कॅरेट. 386 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दादा, कोणती आपला आहे माल? वरद का निर्मल? कोणता या व्हेरायटी?
कोणता? सम्राट.
सम्राट आहे का? 386 गेला. चला, बरं आहे. 300 नाही, विश्वास आहे होते म्हणून. 386 रुपये कॅरेट सम्राट व्हेरायटी अशा प्रकारचा माल. ही का? ही काय भाव गेली?
बांध ना एवढे आता एवढे.
180.
माऊली, बांध ना.
180 रुपये वजा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 60 99 व्हेरायटी.
बांध रे.
कमीत कमी 100 रुपये भाव, जास्तीत जास्त 230 रुपयापर्यंत बाजारभाव.